नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हिवाळा मस्तपैकी सुरू झालेला आहे, सगळीकडे गुलाबी थंडी जाणवू लागलेली आहे. त्यातच ही अशी गावठी वांगी मिळायला लागलेली आहेत. चांगली पर्पल अशी वांगी मार्केटमध्ये दिसायला लागलेली आहेत. त्यातून मी आज ही वांगी आणलेली आहेत आणि मस्तपैकी याची आज आपण भाजी करणार आहोत. तर वांग्याची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि खूप कमीत कमीत साहित्यामध्ये आज आपण ही रेसिपी करणार आहोत. ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी भाकरीसोबत चपातीसोबत देखील करू शकता. आणि हिवाळ्यात वांग खायला काही वेगळीच मज्जा येते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर पहिल्यांदा ही वांगी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहेत आणि एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ही कापून झाल्यानंतर आपण त्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. कारण वांगी जर कापून तुम्ही भांड्यामध्ये ठेवली नाहीत तर ती काळी पडतात. वांगी अशी साफ करून घ्यायची आहे. आता या वांग्याचे असे दोन भाग करायचे आहेत. तुम्ही बघू शकताय खूप कोवळी अशी वांगी आहेत. आता ह्यांना आपण याच्या काचऱ्यांसारखे काप करून घेऊया. खूप पातळ आणि खूप जाड असे करायचे नाहीयेत, मीडियम काप करायचे आहेत. तुम्हाला मी ही साईज दाखवते. आणि कापल्यानंतर लगेच त्यांना पाण्यात घालायचं आहे. तर पटापट आपण ही वांगी कापून घेऊया. तर इथे मी चार वांगी घेतलेली आहेत आणि चार वांग्यांची भाजी करणार आहोत. आणि त्यासाठी आपण सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या मिरच्या कमी तिखट असतील तर जास्त घेऊ शकता किंवा खूपच जास्त तिखट असेल तर मग चार मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर वांगी अशा प्रकारे मी सर्व कापून घेते. या भाजीसाठी आपण कांदा आणि लसूण नाही वापरणार आहोत, हे बिना कांद्याची आणि लसणाची भाजी करणार आहोत. तर वांगी कापून झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि वांगी खूप कोवळी आहेत आणि फ्रेश सुद्धा आहेत. त्यांना चांगलं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. वरून थोडा थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे अजिबात त्याचं ऑक्सिडेशन होणार नाही. या भाजीसाठी मी ह्या सहा ते सात मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. त्यांना अशा चिरून घ्यायच्या आहेत मधोमध.
आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे आपल्याला भाजीला. मिरच्यासुद्धा खूप हिरव्यागार आणि फ्रेश आहेत. हिवाळ्यात बहुतेक करून भाज्या खूप फ्रेश येतात आणि तुम्ही भाजी मार्केटला जेव्हा जाता तेव्हा सगळ्या भाज्या बघितल्या की असं वाटतं काही काय काय घेऊ आणि काय काय घरी जाऊन बनवू असं होतं. इतक्या सुंदर भाज्या मार्केटमध्ये असतात. तर आता मिरच्यासुद्धा मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला उभ्या आवडत नसतील, तुम्ही बारीक केली तरीसुद्धा चालेल, पण वांग्याचे हे जे उभे काप आहेत तर त्याच्यासोबत उभी मिरची चांगली दिसते. तर आता याच्यात आपण सात ते आठ पानं कढीपत्त्याची घेणार आहोत. तर ही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. वीसक पानं होतील इतकी पानं घ्यायची आहेत, कारण कढीपत्ता जास्त घातल्याने या भाजीला खूप छान स्वाद येतो. कारण इथे आपण कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे काहीही घालणार नाही आहोत. म्हणजे वांग, मिरची आणि कढीपत्ता विदाऊट आलं, लसूण आणि कांदा अशी भाजी आज आपण करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपी. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊया. या भाजीला तेल देखील खूप कमी लागतं, कारण वांग हे जास्त तेल शोषून घेत नाही. तर तेल चांगलं तापून देऊया. तर मैत्रिणींनो, तेल चांगलं तापलेलं आहे. एक चमचा राई घालूया. राई चांगली तडतडून द्यायची आहे, म्हणजे राईचा जो स्वाद आहे तो त्या भाज भाजीमध्ये उतरला पाहिजे. तर राई तुम्ही बघू शकताय फुलायला लागलेली आहे आणि तिचा आवाज देखील तडतडायला लागला. लगेच आपण त्यामध्ये जिरं घालून घेऊया. तर जिरं सुद्धा मी इथे दोन चमचे घालणार आहे, कारण दुसरा कुठलाच याला स्मेल नाही येणार आहे. राई आणि जिरं. लगेच त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि कट करून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या चांगल्या पांढरट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र मंद आचेवर केलेला आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा हळद घालत आहे. मिरच्या चांगल्या पांढरट झाल्या कीच हळद घालायची आहे. हिंग अर्धा चमचा घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंतच परतायचं आहे आणि चांगलं परतून झालेलं आहे. खूप छान असा वास आलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये बारीक जी उभे काप करून वांगी ठेवलेली आहेत ती घालून घेऊया.
वांगी घालून झालेली आहेत. वांगी आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. फोडणी व्यवस्थित वांग्याला लागेल अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवलेला आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया आणि त्यावर लगेच झाकण देऊन ही भाजी वाफेवर ठेवूया. याच्यात बिलकुल पाणी घालायचं नाही, ही फक्त तेलावरच करायची आहे. गॅस मंद आचेवर करायचा आहे. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. खूप छान वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. भाजी खूप छान शिजली आहे. वांग देखील मस्त शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता वांग मस्त मऊ झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. थोडासा गरम मसाला घालून घेऊया. अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर ताजी ताजी हिरवीगार अशी कोथिंबीर मोठी मोठी कापून घालायची आहे किंवा हाताने तुकडे करून घातली तरी सुद्धा चालेल. सर्व मिक्स करून घेऊया. तर मैत्रिणींनो, खूप छान अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत देखील थंडीच्या दिवसांमध्ये ही भाजी खूप छान लागते. तर अशी ही कमीत कमी साहित्यामध्ये तयार केलेली भाजी. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. भाजीचा स्मेल खूप छान आलेला आहे आणि खूप छान अशी भाजी दिसत आहे. तर गॅस बंद करून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय.
तर वांग्याची भाजी तयार झालेली आहे. खूपच सोपी साधी पद्धत आणि या पद्धतीने जर तुम्ही वांग्याची भाजी केलीत आणि तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ली तर तुम्ही नक्कीच एकाच्या दोन भाकरी खाल. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर करायला देखील विसरू नका. आणि अजून काही नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या.
धन्यवाद.